गांधीनगरचे वासियांनो, आपण मला मदत करा आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मी सांगते, जर आपल्याला तुमचा ॲड्रेस चुकीचा गेला तर तुमच्या मुलांचा जो शाळेचा ॲड्रेस किंवा कॉलेजचे काही कागदपत्र असतील ते चुकीच्या पत्त्यांवरती जातील. तर माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे आणि आपला वॉर्ड जर SC झाला तर याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. आता फक्त 2 दिवस आहेत आपल्याजवळ, 15, 16 आणि 17, 17 तारीख लास्ट डेट आहे. तर तुम्ही लवकरात लवकर उद्या मी तुमचे सगळे कामं सोडा आणि तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल तर आधी मला भेटा आणि यादीत आपलं नाव शोधा, मला सांगा कोणत्या वॉर्डात आहे तुमचं नाव, ते मी शोधून फॉर्म भरते. नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव संगीता राजेंद्र भामरे. मी भुसावळचीच रहिवासी आहे, गांधीनगरमध्ये राहते. माझा आधीचा वार्ड होता 13 नंबर आणि आत्ताचा वार्ड आहे 14. बंधूनो, काही लोक काही सामान घेऊन पळतात, तसं आमच्या SC वार्डामधून लोकांना पळवून दिलेलं आहे. जिकडे तिकडे आमचे 13 नंबर, 14 नंबरचे, 14 नंबरमधील वार्डमधील लोक 15, 16, 17, 18 अशा ठिकाणी लोकांना नावं त्यांचे विस्तारित करून दिलेले आहेत. तर हे सगळं चुकीचं आहे. आमचा वार्ड गेल्या वेळेस 5-6 मतांनी SC ward होणार होता, परंतु आता तर 150-200 लोकांचा तफावत आहे. मी बौद्ध महासंघ या आमच्या बुद्धिस्ट लोकांच्या एका संघामध्ये मी आहे आणि त्या संघाच्या मार्फत आम्ही जनगणना बुद्धिस्ट लोकांचे फॉर्म भरलेले आहेत. आणि मी माझा एरिया गांधीनगर, प्रल्हादनगर, 15 बंगला, सरस्वतीनगर, गडकरीनगर इथून आम्ही सर्वांनी जनगणनेचे फॉर्म भरलेले आहेत. तर त्या फॉर्मनुसार आमच्या जो 150 ते 200 लोक असे जमा होतील आणि असे लोक जर आमचे 14 नंबरमध्ये वॉर्डमध्ये येतील तर SC ward हा नक्की होणार आहे. तर हा वॉर्ड SC होऊ नये म्हणून इतर षडयंत्र करणारे, ज्यांनी षडयंत्र केलं आहे, आमचा SC ward होऊ नये, आमचा जातीचा नगरसेवक होऊ नये म्हणून अशा लोकांनी आमच्या लोकांना इकडे तिकडे वॉर्डमध्ये डिवाइड करून दिले आहे. तर तसं मी माझ्या 14 नंबर वॉर्डवाल्यांना एक नम्र विनंती करते की त्यांनी उद्या मी एक बूथ लावते आहे, त्या बूथवरती सर्वांनी ज्यांचे ज्यांचे नावं इतर वार्डामध्ये गेले आहेत त्या वार्डामधून पुन्हा आपल्या 14 नंबरमध्ये येण्यासाठी आपण हरकतीचा एक फॉर्म भरूया आणि तो फॉर्म मग मी नगरपालिकेला जमा करेल. तर मला एकच विनंती आहे गांधीनगरवासियांनो, आपण उद्या माझ्याकडे 1 वाजेपासून 12 वाजेपासून यावे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मी आपल्या हरकतीचे जे फॉर्म आहेत ते भरून घेईल आणि स्वतः मी आपल्या समक्ष नगरपालिकेला जमा करेल. तर आपला नगरसेवक SCचा नगरसेवक आपला होणार आहे, त्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्र यावे आणि मला मदत करावी की आपले नावं इथे सर्वांनी 14 नंबर वार्डमध्ये येऊन आपण ते फॉर्म भरू आणि तो नगरपालिकेला जमा करू. कळकळीची विनंती आहे बंधू भगिनींनो, गांधीनगरचे वासियांनो, आपण मला मदत करा आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मी सांगते, जर आपल्याला तुमचा ॲड्रेस चुकीचा गेला तर तुमच्या मुलांचा जो शाळेचा ॲड्रेस किंवा कॉलेजचे काही कागदपत्र असतील ते चुकीच्या पत्त्यांवरती जातील. तर माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे आणि आपला वॉर्ड जर SC झाला तर याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. माझ्याजवळ यादी आहे, मी त्या यादीमध्ये आपले नाव चेक करेल. तुम्ही मला तुमचं नाव सांगायचं आहे, मी यादीत नाव चेक करेल. जर तुमचं दुसऱ्या वॉर्डात नाव गेलं असेल तर हरकतीचा जो फॉर्म आहे त्याच्यावरती मी लगेच नोंद करेल, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल की तुमचं मतदान योग्य उमेदवाराला होईल. तर आणि माझ्या घराचा मी तुम्हाला ॲड्रेस देते, संगीता राजेंद्र भामरे, प्लॉट नंबर 29, रिंग रोड, भुसावळ. हो, एक सांगायचंच राहिलं की आता फक्त 2 दिवस आहेत आपल्याजवळ, 15, 16 आणि 17, 17 तारीख लास्ट डेट आहे. तर तुम्ही लवकरात लवकर उद्या मी तुमचे सगळे कामं सोडा आणि तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल तर आधी मला भेटा आणि यादीत आपलं नाव शोधा, मला सांगा कोणत्या वॉर्डात आहे तुमचं नाव, ते मी शोधून फॉर्म भरते आणि मला सहकार्य करा, एवढी माझी कळकळीची विनंती आहे आपल्याला.
शीश झुकाओ राम गुण
शिवसेनेचे कार्यसम्राट नेतृत्व माजी नगरसेवक दीपक धांडे व माजी नगरसेविका सौ शारदा दीपक धांडे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी येथील माननीय डॉक्टर सूर्यभान पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य कंडारी व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
आज की ये रात करे
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ तथा अटल प्रतिष्ठान भुसावळचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर माननीय सुनील नेवे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दीपावली गली गली बन के खुशी छाई रे.
रिपाई आठवले गट उत्तर महाराष्ट्र प्रमुख माननीय श्री रमेश मकासरे व माजी उपनगराध्यक्षा नगरपालिका भुसावळ माननीय सौ लक्ष्मी रमेश मकासरे यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री ॲडव्होकेट बोधराज चौधरी, माजी शिक्षण सभापती नगरपालिका भुसावळ तथा माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गिरीश महाजन व माननीय सौ प्रीतमा महाजन, माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शीश झुकाओ राम.
भुसावळ शहरातील कार्यसम्राट माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.